ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम. आता तुम्ही आचमन करायचं. डाव्या हातात पळी घ्यायची, उजव्या हातावरती पाणी घ्यायचं, तीन वेळा पाणी प्यायचं आणि एकदा ताम्हणामध्ये सोडायचं. आचम्य ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. परत तीन वेळा पाणी प्यायचं आणि एकदा ताम्हणात सोडावं. पुनः ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. हात जोडून नमस्कार करावा. ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः. आपो ज्योतिर्समृतं ब्रह्म भूर्भुवस्वरोम. तुम्ही हातामध्ये एक फूल घ्यावं, गंधात टेकवावं, अक्षतेत टेकवावं आणि पहिल्या विड्यावरती ठेवावं. तुमची जी कुलदेवता आहे तिचं मनामध्ये स्मरण करावं. नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः. नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणतास्मतां. यजमानस्य कुलस्वामिनी कुलदेवताभ्यो नमः. एतत् पूगीफलतांबूलं समर्पयामि. बाजूला जो नारळ आहे त्या नारळावरती एक गंधफूल व्हावं. पूर्वग्रामस्य देवताभ्यो नमः. फलार्थे इदं नारिकेलफलं समर्पयामि. सुवर्णपुष्पार्थे दक्षिणां समर्पयामि. आता तुमचं जे मूळ गाव आहे त्या ग्रामदेवतेचं स्मरण करावं आणि दुसऱ्या विड्यावरती फूल व्हावं. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. पूर्वग्रामस्य देवताभ्यो नमः. एतत् पूगीफलतां.
प्रज्ञा घेते आरती. हा काय लावते? हा ला हा, ते हा, पेटव चला. आणि इकडे आजी करते मोदकाचं आणि रियाताई आरती म्हणून सगळं तयार आहे. गणपतीची आरती आता करा. हे आजीला अकबर काकीला.
गणपती बाप्पा.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो.
बरा रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिल रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंद पूजिन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. हे जीव नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी बाळकाने, तुझी
सेवा
न्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरावा तुला
या ठिकाणी
मंदाय माझे त्या त्या ठिकाणी, निरूप तुझे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
आरती घ्या, आरती इथूनच. आता आल्यावर तुला पहिली आरती दिली बघ, पहिली आरती मिळाली, पहिली आरती मिळाली. मग संध्याकाळी लवकर ये मग दुसरी आरती.
साहिल, मधलं मधलं लावा.
पाऊस पावसाची शक्यता आहे, पावसाची शक्यता
हॅलो चालू.
गाडी उच- उचलून आण. हो, गाडी आल्या लगेच मोटरसायकल. ओ पप्पा, ओ पप्पा, मधुराजी बोलते तिथे.
हा, एक मिनिट हा.
पावसाची शक्यता आहे.
थांब, दोन मिनिट, एक मिनिट वहिनी, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
थांबा दोन मिनिटं. हम्म.